वर दोन महिन्यापासून घरात बसलोय, पाणी उघडत नाही. एक प्लॉट लावला, अर्धा प्लॉट राहिलाय लावायचा. घरी बसून काही होत नाही. दोन दिवस पाणी उघडलंय म्हणून पसारी लोटून राहिलो.
माझं नाव सोमनाथ मोहन वड. आज पाणी उघडलं आहे ना, तू महिन्यापासून पाणी सारखा चालू आहे इकडं. आजच गोण आणली खताची, ती कशी तरी आणली, आता टाकू राहिलो, उघडं आहे. सारखं पाणी चालूच आहे. सोयाबीनलाही वाप नाही, कालाच वाप नाही, वावर तयार करायला वाप नाही. आणि मग प्लॉट लावला आहे, दहा साऱ्या का तरी दहा साऱ्या बाकी आहे लावायच्या, पाण्यामुळं राहूनच गेल्या त्या लावायच्या.
मी अनिल पेदुकड, मुक्काम पोस्ट पांडाणी, तालुका दिंडोरी, जिल्हा NASHIK. दोन महिन्यापासून पावसाने सतत चालू असल्यामुळे पिकांची खूप नासाडी झाली आणि टमाटी लावायसाठी बेडसुद्धा पाडता येऊ नाही राहिली. सगळीकडून शेतकऱ्याची हानी होत असल्याने तर हे कांदा आहे, कांदासुद्धा सडल्या गेला आहे, ठेवलेला कांदा, त्याच्यामुळं खूप नुकसान झालं शेतकऱ्याचं. दोन दिवसापासून वा वातावरण थोडंसं व्यवस्थित झालं आहे, पण शेती वाचवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि बघू आता कसं होतं आहे, पाऊस काय उघडतो का काय नंतर, आणि शेती वाचवण्याचा प्रयत्न करू राहिलो.